आपला विदर्भची आमदार सिद्धार्थ खरात यांनी घेतली दखल. जलजीवन मिशनच्या कामाची होणार संपूर्णतः चौकशी. मेहकर व लोणार या दोन्ही तालुक्यातील जवळपास एकशे साठ जलजीवन मिशन योजनेची संपूर्णतः चौकशी होणार व झालेला भ्रष्टाचार पाहून दोषींवर कडक कारवाई करणार असल्याचं आमदार सिद्धार्थ खरात यांनी म्हटलंय. दैनिक आपला विदर्भ, आपला विदर्भ लाईव्ह न्यूज चॅनलच्या माध्यमातून जलजीवन मिशन अंतर्गत वृत्त प्रकाशित केलं होतं. या वृत्ताची दखल घेत आज आमदार सिद्धार्थ खरात यांनी संबंधित अधिकाऱ्याला जाब विचारला व तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याचं म्हटलंय. पाहूया नेमके काय म्हटले आमदार सिद्धार्थ खरात.
साहेब, अ, लोणार आणि मेहकर तालुक्यामध्ये जलजीवन मिशनचे अनेक वर्षांपासून कामं चालू आहेत. अनेक भ्रष्टाचार झाल्याच्या संबंधित विभागाकडे तक्रारीसुद्धा येतात, मात्र ह्या तक्रारीचं पुढं काय झालं कळालंच नाही. आणि सध्याही ब्याण्णव अ, योजना या जलजीवनच्या तालुक्यातील अर्धावट पडलेल्या आहेत. अनेक भ्रष्टाचारांच्या तक्रारी झाल्या, मात्र कुठलाही अधिकारी व लोकप्रतिनिधीसुद्धा आतापर्यंत यामध्ये पुढाकार घेतला नाही. खरंच त्या जलजीवन मिशन योजना पूर्ण होणार का, काय सांगा?
जलजीवन मिशन या सगळ्या उपक्रमाची मी सगळ्या अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली. लोणारमध्ये या साठ गावामध्ये जलजीवनची कामं प्रस्तावित आहेत, काही चालू आहेत आणि मेहकर तालुक्यामध्ये ही नव्वद आहेत. अशी सुमारे दीडशे गावामध्ये जलजीवन योजनेअंतर्गत कामं सुरू आहेत. त्यापैकी पाच सहा ठिकाणी व्यवस्थित पाणी जर सोडलं तर उर्वरित सर्वसाधारण एकशे चाळीस बेचाळीस ठिकाणी जलजीवन योजना ही योजनांचा अक्षरशः बट्ट्याबोळ झालेला आहे. अनेक ठिकाणी सोर्सेस नाहीत पाण्याचे, तरीसुद्धा पाईपलाईन केलेले आहेत. गावामध्ये नाल्या खोदलेल्या आहेत, त्यामध्ये पाईप गाडलेले आहेत, पाणी जी पाईपलाईन, अशा प्रकारे त्या ठिकाणी जो काही निधी आहे तो विना काम कंत्राटदारांनी उचललेला आहे. म्हणजे ती कामही पूर्ण झालेलं नाही आणि गावकऱ्यांना पाणीसुद्धा मिळालेलं नाही. हा मोठा भ्रष्टाचाराचं केंद्र, या योजनेचं भ्रष्टाचाराचं केंद्र हे मेहकर आणि लोणार मतदारसंघ आहे. या संदर्भामध्ये मागे तक्रारी झाल्या होत्या. नव्हे, या बाबतीमध्ये तक्रारीचा खच संबंधित यंत्रणाकडे पडलेला आहे, परंतु यावरती चौकशी चालू आहे वगैरे अशा संदर्भातली माहिती माझ्याही कानावर आली होती. प्रत्यक्षात मी आज जेव्हा अधिकाऱ्यांना विचारलं तेव्हा या संदर्भात थातूरमातूर उत्तरं देण्यात आलेली आहे. माझ्या महाराष्ट्रात काय चाललं या, या योजनेचं मला माहिती नाही, पण माझ्या मतदारसंघामध्ये मात्र या योजनेचा संपूर्णतः बट्ट्याबोळ झालेला आहे, बट्ट्याबोळ. आणि ही योजना कशी नसावी, भ्रष्टाचाराचं अक्षरशः हे केंद्र झालेलं आहे आणि दुर्लक्ष दुर्लक्षितपणा म्हणा, निधीचं वितरण व्यवस्थित झालेलं नाही म्हणा, आणि एखादी योजना कशी नसावी महाराष्ट्र शासनाची, त्याचं चांगलं उदाहरण म्हणजे मेहकर लोणार मतदारसंघ आहे. या संदर्भामध्ये मी आज जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो आणि जी मागची ही जी त्या तक्रारी माझ्याकडे आल्या आहेत त्या तक्रारी एकत्रित तक्रारी मी जिल्हाधिकाऱ्याकडे देतो आणि एका विशेष यंत्रणेमार्फत या सगळ्याच्या सगळ्या प्रकरणांची चौकशी करून जो कोणी दोषी असेल, यामध्ये कंत्राटदार असतील, अधिकारी असतील, त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. आणि हा जो अनियमितता झाली, जो काही गोंधळ झालेला आहे, जो काही भ्रष्टाचार या ठिकाणी झाल्याचा दिसून येतो, त्या सगळ्यांची चौकशी आता मी सुरू करणार आहे. हे मेहकर आहे, हां, मेहकरमध्ये नव्वद गावं आहेत आणि लोणारमध्ये साठ गावं आहेत. दीडशे गावामध्ये एक चार पाच गावं जर सोडली तर बाकी तुमचं तुमच्या नळ योजनेद्वारे जलजीवनद्वारे पाणी येतंय असं गाव दाखवा आणि हवं तेवढं बक्षीस मिळवा असं म्हणायची वेळ आली आहे. या संदर्भात माझ्या माहितीप्रमाणे चौकशा लावल्या होत्या, त्याचं काय झालं, कोण करतंय चौकशा या आणि कुठे आहे त्याचा अहवाल, कुठे पडला?
चौकशी नाही लावलेल्या आहेत आपण साहेबांची.
मग मी आता जिल्हाधिकारी यांच्याकडे आज रोजी पत्र देतो आहे. या सगळ्या प्रकरणाची एक विशेष अधिकारी नियुक्त करून मला चौकशी हवी आहे. आणि मला तुम्ही सांगा की नेमकं किती किती जलजीवन योजनेअंतर्गत आज रोजी कोणत्या कोणत्या गावांना पाणी मिळतं आहे त्या गावाला, मला स्वतः तुम्ही मला रिपोर्ट द्या. कारण या योजनेचा बट्ट्याबोळ जर कुठं झाला असेल मला माहिती नाही, पण माझ्या मतदारसंघामध्ये मात्र निश्चित झालेला आहे. जिथं पाण्याचं सोर्स नाही आहे, विहीर नाही आहे, त्या ठिकाणी पाईपलाईन मात्र झालेली आहे, त्याचं त्याचं बिलं काढलेली आहे, कामं अर्धवट पडलेली आहेत. पा आता ते सोर्स पण नाही आहे, तो नळ व्यवस्थापन म्हणजे नळाचं पाण्याचं वितरण सुद्धा नाही, काहीच नाही.
ठीक आहे सर, मी करून घेतो ते.
काय करून घेता तुम्ही, काय करून काय घेता तुम्ही?
लवकर लवकर चौकशीचा आदेश काढून घेतो आणि
बिलकुल चौकशीचा आदेश माझा, मला दीडशे गावांच्या चौकशांचा सविस्तर अहवाल द्या. म्हणजे मी काय चौकशा करत नाही म्हणत आहे मी तुम्हाला, चौकशा मी वेगळ्या माध्यमातून करीन, मला वस्तुस्थिती द्या तुमची.
हो. आपण आपण
हां, मला वस्तू हो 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 ठीक आहे.
वस्तुस्थिती त्याच्यात.
आपला Vidarbha live bureau report, Mehkar, Buldhana.